वरद दगडे निळी पट्टी तयार राहा.
एकेरी पळात
सार्थक सूळ अंडर फोर्टीन एक्केचाळीस kilo. Aadhaar card, original Aadhaar card घेऊन माईकशी संपर्क करायचा आहे. सार्थक सूळ एक्केचाळीस kilo under fourteen, original Aadhaar card घेऊन या आपण.
क्वार्टर फायनल नंतर सेमी फायनल. सेमी फायनलला जे पराभूत होते ते तिसऱ्या क्रमांकासाठी लढणार, कारण तिसऱ्या क्रमांकालाही भरघोस इनाम.
संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर निळी पट्टी परिधान केलेले पैलवान यश चव्हाण बारामती विजयी.
हॅलो या ठिकाणी पैलवान संभाजी राक्षे आणि आदरणीय मारुती आडकर यांचं आगमन झालंय. त्यांना त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
चला पुढची कुस्ती. मयुरेश पतंगे चला तांबडे पट्टीमध्ये
पैलवान भूषण पासलकर, राजेंद्र पाटे यांना मी विनंती करतो की आपण राजाभाऊ निंबाळकर यांचा सन्मान करायचा आहे स्मृतिचिन्ह देऊन.
आणि वरद दगडे निळ्या पट्टीमध्ये. एकच फोन करा जरा. मयुरेश वरद सिनियर पासष्ट किलो तयारी लागा. भालचंद्र कुंभार तांबडी पट्टी विरुद्ध
क्वार्टर फायनल आणि उद्या आताही सेमी फायनल होऊ शकतात वेळेनुसार. चार आखाडे नसते तर आणखी दोन दिवस वाढवावे लागले,
चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट.
पण कार्यकर्त्यांनी एका रात्रीत दोन आखाडे तयार केले.
चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट माती आखाडा क्रमांक होणार आहे.
पावणे नऊशे संख्या झाल्यावरती
अनिल कचरे इंदापूर लाल पट्टी, चैतन्य साबळे खेड निळी पट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचे.
पलीकडचे दोन आखाडे निर्माण केले, त्यामुळे आटोक्यात स्पर्धा आली आपली.
चौऱ्याहत्तर किलो
माने पैलवान नानासाहेब मोहोळ केसरीचे मानकरी सुशील होनमाने आपलं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये भरपूर विजयी
अनेक दिग्गज रती महारथी.
त्याचबरोबर आदरणीय दादा गायकवाड यांचा देखील सत्कार आनंदजी पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मुख्यमंत्री साहेबांना पैलवानांना पहा, रती महारथी कुस्ती क्षेत्रातले
चला चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट,
असे रती महारथी उपस्थित होत आहेत.
या क्रमांक तीन.
ऑलिम्पिक मारुती अण्णा आडकर एकोणीसशे बहात्तर, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामाने दोघं महाराष्ट्राचे दोन महान मल्ल, मिनिच ऑलिम्पिक भारताचं प्रतिनिधित्व.
अनिल कचरे लालपट्टी, चैतन्य साबळे खेड निखिल कदम पुणे शहर लालपट्टी, निलेश शिवतारे हवेली.
यांच्या समोर आलेले संभाजी राक्षे नॅशनल आणि महाराष्ट्राला सलग नंबर सुवर्ण पदकाची कामगिरी करणारे संभाजी राक्षे.
क्रमांक तीन जवळ यायचे. चला ताबडतोब.
एका एका पैलवानाचा इतिहास नव्या पुढे पुढे नव्या पैलवानांच्या पुढे आदर्श आहे. त्यांचे कष्ट आणि त्यांचा त्याग खरोखर घेण्यासारखे काहीतरी आहे या नामवंत पैलवानांच्या पुढे. बघा, पहिल्या संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनिवास पाथरुठ पैलवान विजयी. सागर खरात, सागर खरात, हा पॉईंट वरती सागर खरात सोलापूर.
चला चौऱ्याहत्तर किलो अनिल कचरे पहिला पुकार, चैतन्य साबळे.
हा
आदरणीय पैलवान संभाजी राक्षे यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
सुधीर गावडे,
त्यांचं मनपूर्वक
शाहरुख खान, हात वर करा शाहरुख, शाहरुख भाई, वा शाहरुख खान.
मनपूर्वक स्वागत.